आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ramkhade यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे. Beed जिल्ह्याच्या सीमेलगत मांदगाव जवळ हा हल्ला झाला आहे. 10 ते 15 जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला आहे. यात ramkhade गंभीर जखमी झालेत. प्रकृती चिंताजनक आहे. रामखाडेंना पुढील उपचारासाठी नगरवरनं पुण्याला हलवण्यात आलेलं आहे. सरकारी राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
हातामध्ये असं दगडफेक ह्या 2-3 प्रकार त्यांनी एकाकी चालू केले. आम्ही 7 जण होतो जवळजवळ तिथे त्या ठिकाणी. आणि अचानक चालू झाल्याच्या नंतर राम खाडेवर त्यांनी अटॅक केला आणि हा जो अटॅक झालाय हा अटॅक हा राजकीय दृष्टिकोनातून झालेला आहे. ह्याच्यातून काय आमची कोणाबरोबर दुश्मन की नाही किंवा हल्ला कुणी केला आहे हे तालुक्यातल्या कोणत्याही माणसाला विचारलं तरी सांगू शकेल कुणी केलेला आहे. कारण की आम्ही मागल्या काळामध्ये फार मोठे भ्रष्टाचार, फार मोठं चुकीचे काम उकरून काढल्यामुळं हा आमचा अटॅक झालेला आहे.
मी काय म्हणतो, सामान्य माणूस असेल, नेते सोडू दे, असेल नाही तर नसेल, पण सामान्य माणूस जरी असला तरी त्याचं संरक्षण, जीविताचं संरक्षण करणं हे सरकारचं, पोलिसांची जबाबदारी आहे. जो कोणी त्या खाडेवर अशा पद्धतीनं हात उचलत असेल त्याच्यावर कारवाई करावी.
लोकल निवडणुकीमध्ये काही ठिकाणी असे इलेमेंट्स आहेत जे निवडणुकीला गालबोट लावत आहेत. या इलेमेंट कुठल्याही पक्षाचे असेल तर यांना ठोकून काढलं पाहिजे आणि या इलेमेंटच्या माध्यमातून आपले निवडणुकीची जी परंपरा आहे, महाराष्ट्रात कधीही बिहार किंवा इतर राज्यासारखा, म्हणजे बिहार 20 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी जो बिहारमध्ये होतं, आता बिहारमध्ये नाही आहे. आता देशामध्ये कुठे असे प्रकार नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये असे जे इलेमेंट्स आहे, हे जे प्रकार करतात आहे त्यांना त्या ठिकाणी प्रचंड पोलीस त्या ठिकाणी त्यांना जेरबंद करतील.
जे कोणी हल्ले करतायत मग ते कुठल्याही पक्षाचे असू देत, त्यांना त्वरित पकडून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. ते गृहमंत्री ज्यांच्याकडे खातं आहे त्यांनी हे केलं पाहिजे असं सर्वांना वाटतंय. दहशत पसरवू नका. हा महाराष्ट्र साधू संत विचारवंतांचा आहे, त्यामुळे दहशतीचं वातावरण करून निवडणुकी तुम्ही जिंकालही, पण मागच्या पिढीसाठी मात्र काही चांगलं होणार नाही.